Hi everyone, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नारळी पौर्णिमेबद्दल एक स्पेशल नारळी भात. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. इथे मी दोन वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा मी दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून वीस मिनिटं पाण्यामध्ये ठेवलेला होता, त्याच्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. इथे मी हा एक छोटी वाटी नारळ खवून घेतलेला आहे, पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनं गोड कमी जास्त घेऊ शकता. तुम्ही इथे गूळही वापरू शकता किंवा साखरही वापरू शकता. तसंच तुम्ही इथे हा जो ओला नारळ आहे तो तुम्ही नारळाचं चव म्हणजे नारळाचं पाणीसुद्धा घेऊ शकता किंवा नारळसुद्धा घेऊ शकता. इथे मी हा खडा मसाला घेतलेला आहे, दालचिनीचा तुकडा, लवंग आणि वेलचीचे दोन तीन तुकडे घेतलेले आहेत. इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम आणि बेदाणे. तर इथे ड्रायफ्रूट्स हे तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही घेऊ शकता. इथे वेलची पूड घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि हे मी केशरचे चार ते सहा काड्या गरम पाण्यामध्ये भिजत घातलेल्या आहेत आणि हे तूप घेतलेलं आहे. तर आपण हा भात कुकरमध्ये बनवणार आहोत. मी इथे गॅस चालू केलेला आहे आणि कुकर ठेवलेला आहे. यामध्ये आपण दोन चमचे तूप घालूया. खडा मसाला घालते. वेलची मी अशी थोडी बारीक करून घेतलेली आहे, म्हणजे अशी दाबून घेतली की त्याची चव याच्यामध्ये छान उतरते. आणि थोडंसं परतून घेऊया. त्यानंतर आपण हा तांदूळ जास्त परतायचा नाहीये. आता आपण इथे दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे, तर यामध्ये आपण आता चार वाटी पाणी घालूया, म्हणजे तांदळाच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे. आपल्याला इथे खूप जास्त सुद्धा हा तांदूळ परतायचा नाहीये. तर इथे हे मी पाणी घालते, थोडंसं मीठ घालूया.
कुकरला दोन शिट्या घेऊया. भात तयार होतो तोपर्यंत आपण खोबरं आणि गूळ याचं मिश्रण तयार करून घेऊया. इथे पॅनमध्ये मी तूप टाकलेलं आहे. आता हे एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, हे छान परतून घेऊया. एक ते दोन मिनिटं परतून झाल्यावर आपण यामध्ये गूळ घालणार आहेत. खोबरं परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये गूळ घालूया. मिक्स करून घेऊया. इथे गुळाऐवजी तुम्ही साखर सुद्धा घालू शकता. मी इथे पाऊण वाटी गूळ घातलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही नारळा नारळच्या बरोबरीनेच तेवढं गूळ सुद्धा घालू शकता. म्हणजे एक वाटी खोबरं घेतलेलं असेल तर तुम्ही एक वाटी गूळ घेऊ शकता. आता खोबरं आणि गुळाचं हे मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याच पॅनमध्ये मी थोडंसं तूप घालून हे ड्रायफ्रूट्स ड्रायफ्रूट आपण रोस्ट करून घेऊया. खूप जास्त रोस्ट करायची गरज नाहीये. बदाम घालूया. खूप जास्त रोस्ट करायचे नाहीयेत. बेदाणे खूप जास्त करायला लागत नाही, त्याच्यामुळे गॅस बंद करून ना तुम्ही केलं तरी चालू शकतं. गॅस बंद करूया. आता आपले हे रोस्ट झालेले आहेत. तर इथे आपल्या दोन शिट्ट्या झालेल्या आहे आणि खूप भात सुद्धा थंड झालेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, भात सुद्धा छान मोकळा झालेला आहे. जे तूप टाकून घेतलेलं आहे घालूया. आपण हे खोबऱ्याचं जे हे केलेलं आहे ते यामध्ये घालूया.
मी यामध्ये वेलची पूडसुद्धा घातलेली आहे. तर अशा प्रकारे हा आपला नारळी भात तयार झालेला आहे. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तोपर्यंत न मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.